गेल्या दोन दिवसांपासून नाशिकच्या आडगाव नाकाजवळील कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलमध्ये सतरावी ज्युनियर राज्यस्तरीय जंप रोप स्पर्धा सुरू होती. राज्यभरातील विविध जिल्ह्यातील अडीचशेहून अधिक खेळाडू स्पर्धेत सहभागी झाले होते. जंप रोपच्या विविध प्रकारात खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेत विविध वयोगटातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या माध्यमातून अंगभूत गुणांचे सादरीकरण करता आल्याने खेळाडूंनी आनंद व्यक्त केला.
आम्हाला इथं खूप आनंद झाला आणि आम्ही इकडे जिंकलो आहे, गोल्ड मेडल भेटलं आहे.
रोमहर्षक आणि उत्साहवर्धक वातावरणात खिलाडू वृत्तीने खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनचे सचिव दीपक निकम पाटील, प्रसाद पारगावकर, ज्योती निकम आणि पदाधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी दीपक निकम पाटील आणि गणेश कुरे यांनी विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा प्रदान केल्या.
आकाशाचा रंग समजला नसता. खरंच आपल्याला सांगतो मित्रांनो, ही जर ही उदारी सरांनी दीपक सर जर नसते तर आपल्याला या स्पर्धेचा अर्थ समजला नसता. मित्रांनो, या स्पर्धेचा अर्थ समजला नाही. या माध्यमातून या ठिकाणी ही स्पर्धा या ठिकाणी जवळपास आठ जिल्ह्यामधून खेळाडू आलेले होते. जवळपास अडीचशेच्या आसपास संख्या होती. त्या स्पर्धेच्या माध्यमातून ही जंपरोप स्पर्धा आमच्या गेल्या दोन वर्षापासून आम्ही याच वर्षापासून आम्ही या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची यावर्षी आम्ही तीस विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आलो. आणि ही स्पर्धा आणखी दीपक सरांना सुद्धा सांगतो की ही स्पर्धा पुढल्या वेळेस जेव्हा होईल त्यावेळेस आमचे पार्टिसिपेंट जास्त असतील या ठिकाणी सांगतो. आणि ही स्पर्धा अतिशय सुंदर या ठिकाणी घेण्यात आल्या. सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
होत्या. या स्पर्धेकरता सबंध महाराष्ट्रातून जवळपास दोनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला. बरेच जिल्हे हे पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. त्याचं श्रेय मी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, क्रीडा मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांना देईल, कारण त्यांनी विना अनुदानित खेळांना देखील एक दर्जा देण्याचा प्रयत्न केला. त्या खेळामध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंना शालांत परीक्षांमध्ये एक्स्ट्रा मार्क्स मिळण्याकरता ते प्रयत्नशील आहेत व त्यांची लवकरच ते अंमलबजावणी करणार अशी ग्वाही त्यांनी महाराष्ट्रातील क्रीडा क्षेत्राला दिली आहे. त्याचबरोबर मी सर्व जिल्हा सचिवांना एक सूचना करेन की आपण आपल्या आपल्या जिल्ह्यातील जिल्हास्तरीय शालेय स्पर्धा लवकरात लवकर पूर्ण कराव्या. सर्व विभागांनी आपल्या विभाग स्तरावरील स्पर्धा पूर्ण कराव्या. आपण साधारण दहा जानेवारीच्या आत राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन उदगीर, लातूर येथे करत आहोत.
बाकीचे जे काही मेडल्स जे आहे ते देणे बाकी आहे. कार्यक्रम हा कंटिन्यू सुरू राहणार आहे, पण त्या अगोदर या व्यासपीठावरती उपस्थित असलेले महाराष्ट्र जंप.
यानंतर विविध वयोगटातील विजेत्या स्पर्धकांना मेडल्स देऊन सन्मानित करण्यात आलं. तर मुलींच्या गटात जनरल चॅम्पियनशिपचा मान नाशिक जिल्ह्याने पटकावला. द्वितीय क्रमांक ठाणे तर तृतीय क्रमांक बुलढाणा जिल्ह्याने राखला. मुलांच्या गटात नाशिक जिल्हाच जनरल चॅम्पियनशिपचा मानकरी ठरला, तर ठाणे आणि बुलढाणा जिल्ह्यास अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. अतिथींच्या हस्ते पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विविध जिल्ह्यातील परीक्षकांचा सत्कार करण्यात आला. सोहळ्यास मयूर गुरव, सतीश बोरा, निमिष शेटे आदी उपस्थित होते. सतीश बोरा यांचा वाढदिवस असल्याने सर्वांनी त्यांचे अभिष्ट चिंतन करून शुभेच्छा दिल्यात. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.